अहिल्यानगर महानगरपालिका प्रशासनाने 20 तारखेला प्रकाशित केलेल्या प्रारूप मतदार यादीत अनेक चुका आहे. नावे वगळणे, चुकीची नोंदणी, प्रभाग बदल आढळत असून प्रशासनाचा निष्काळजीपणा आणि मनमानीपणा यातून स्पष्ट होतोय. सत्ताधाऱ्यांनी सोयीप्रमाणे प्रभाग रचना करत नागरिकांची दिशाभूल केल्याचा संशय अधिक बळकट झालाय, असा आरोप माजी महापौर अभिषेक कळमकर यांनी केलाय. मनपा निवडणूक लढवू इच्छिणाऱ्या संभाव्य उमेदवारांनी मतदार यादी काळजीपूर्वक तपासावी, असं देखील अभिषेक कळमकर यांनी म्हटलंय. Bureau report, news today 24, Ahilyanagar.
Ahilyanagar महानगरपालिकेची प्रारूप मतदार यादी 20 नोव्हेंबरला प्रकाशित करण्यात आली, परंतु या यादीमध्ये आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात चुका आढळून आलेल्या आहेत. याच्यामध्ये गैरसमजूत आणि दिशाभूल करणारी परिस्थिती पाहता संबंधित प्रशासनाने गलथान कारभार आणि निष्काळजीपणा तो त्यांचा दाखवून दिलेला आहे, कारण बरीचशी उदाहरणं ही समोर येत आहेत. प्रभाग रचनेच्या संदर्भात देखील आपण जर बघितलं तर सत्ताधारी मंडळींनी, हे मी म्हणत नाहीये, हजारो जणांचा हा आवाज आहे की प्रभाग रचनेची जी मोडतोड केली, फोडतोड केली, त्याच पद्धतीने आणि याच्यामध्ये नागरिकांची फसवणूक होण्याचा हा प्रयत्न केलेला आहे. अशाच प्रकारे प्रारूप मतदार यादीची ही हेराफेरी याचा प्रकार दिसून येतोय. बऱ्याच जणांनी आम्हाला ज्यावेळेस विचारलं, आम्हाला सांगितलं, तर त्याच्यामध्ये 400, 500, 600 माणसांची नावं ही मतदारांची नावं दुसऱ्या प्रभागांमध्ये येतात. त्याच्यामध्ये बरीचशी नावं डिलीट झालेली आहेत. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देखील हीच परिस्थिती, अनेक असे उदाहरणं बघायला मिळाले. परंतु ज्यांना निवडणूक लढवायची आहे, जे महानगरपालिकेचे संभाव्य उमेदवार आहेत, त्या सगळ्यांनाच मला नम्र विनंती करायची आहे स्पष्ट शब्दामध्ये की आपल्याकडे 3च दिवस शिल्लक आहेत, कारण प्रशासनाने 27 तारीख ही शेवटची दिलेली आहे. त्याच्यामुळे डोळ्यात तेल घालून या सगळ्या मतदार याद्या आपल्याला आपल्या आपल्या प्रभागाच्या तपासायच्या आहेत आणि याच्यामध्ये आपल्याला आवाज उठवायचे आहेत. कारण जर आपण आवाज उठवला नाही तर आपल्याच प्रभागांमध्ये प्रभागातली मतदार नसलेली ही परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्याच्यामुळं संबंधित प्रशासनाला आम्ही या व्हिडिओद्वारे एक मोबाईल नंबर त्या ठिकाणी हा देतच आहोत, याच्यामध्ये आपण संपर्क साधावा. आपल्याला कुठलीही शंका असेल त्याच्यामध्ये आमची टीम देखील आपल्याला सहकार्य करेल. आणि याच्यातून आता संबंधित प्रशासनास तर लोकशाहीच्या चौकटीत राहून आपण हे सगळं काही त्याच्यामध्ये ती परिस्थिती निर्माण करू की हे सगळे जे गैरकारभार आहे हा थांबवला गेला पाहिजे. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी हा प्रयास करावा एवढी विनंती करतो. धन्यवाद.